नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधव भगिनीचं अगदी मनपूर्वक हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंना, आज विषय असा की भाजीपाला लागवडीचा कल, येणारा काळ शेतीचाच. तर याच विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर एकूण भारताच्या तुलनेमध्ये लोकसंख्येचं प्रमाण हे तुलनेमध्ये भारतामध्ये असंख्य प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जो काही भाजीपाला लागवडीचा कल किंवा त्यामध्ये मागणीमध्ये होणारी वाढ आहे, दिवसेंदिवस वाढताना दिसून येणार आहे. तर भाजीपाला लागवडीचा कल जो काही पावसाळी हंगाम आहे, तर हा लक्षात घेऊन सर्व नियोजन करत असतात. तर आता आपल्या लाईव्हच्या सत्राला पवन मोटिवेशनल भैया आलेले आहेत. तर त्यांचं अगदी शेती परिवारामध्ये अगदी मनपूर्वक हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. तर इस चर्चा पर तुम्हारा इस चर्चा पे स्वागत है. तो प्यारे किसान साथियों, आज की इस चर्चा में सब्जियों का कल देखते हुए आज बाज़ार में 100 रुपये के रेट बिक रहा है, तो किसान को कुछ मिलता है या नहीं, ये कोई देखता नहीं. जब सब्जियों के रेट बढ़ जाते हैं तो सभी लोग अपना बजट ज़्यादा हो गया ऐसे बोल देते हैं. लेकिन जब सब्जियों के रेट बहुत कम सस्ते दाम में बेचे जाते हैं तब कोई बोल नहीं लेता है, लेकिन जब रेट बढ़ने लगते हैं तो सभी लोग बोल देते हैं कि इस पे सरकार ने रेट कम करने का बोलना बहुत ज़रूरी है.
लेकिन इस पर सरकार कुछ नहीं कर देती, क्योंकि जब लोगों ने सोचना है कि जब सस्ते दाम में प्याज हो या टमाटर हो या कोई भी लेने को पसंद करता है। जब जब रेट सस्ते रहते हैं तब लोग 5 या 10 केजी लेते हैं। जब रेट बढ़ जाते हैं 50 रुपये से लेकर 100 रुपये तक, तो लोग को ये ज़्यादा रेट लगता है। लेकिन जब सस्ते रेट रहते हैं तो लोगों को किसान से बहुत सस्ते लेते हैं। जैसे कि सोचा तो 20 केजी का कैरेट 50-60 रुपये, 100 रुपये में लोग लेते हैं। तब किसान को कुछ पुरता नहीं। लोग बोलते हैं, हमें इतना महंगा लेने को परवड़ता नहीं। तो मुझे कहने का यही अर्थ है कि जब सब्जियों में लोग जब मंडी जा सब्जियां लेने जब मंडी जाते हैं तो छोटे व्यापारियों से लोग लेते हैं। जब बड़े व्यापारी से लेने गए तो वहाँ क्या होता है मालूम है? अगर 20 रुपया पावशेर लेते हैं तो वहाँ 80 रुपये केजी मिलता है। तो वहाँ तुम्हें 50 रुपया या 60 रुपयों से कोई नहीं देगा, क्योंकि उन्होंने सिर्फ पैसा कमाना सीखा है। लेकिन वो लोग जो 60 रुपया, 80 रुपया बेचते हैं तो सिर्फ किसान से 20 या 25 रुपया केजी लेते हैं। किसान को कोई पुरता नहीं, फिर भी वो किसान कभी बोल नहीं लेता है। लेकिन जो किसान के ऊपर लोग गुजारा कर लेते हैं, तो अगर किसान ने खेती करना छोड़ दिया तो जो ऊपर के लोग हैं वो क्या खाएंगे? आज के मौसम में देखो तो इतना मौसम ख़राब रहकर भी सब्जियां उगाना किसान कभी छोड़ नहीं देता है। तो मुझे इस वीडियो के ज़रिए में, इस लाइव सत्र में यही कहना है कि देश भर में कितने किसान करोड़पति बन जाते हैं या लखपति बन जाते हैं तो मीडिया उस पर आवाज़ उठाती है। जब कितने किसानों को अपना क्या क्या बिकाना पड़ता है ये कोई नहीं बता देता। वो मीडिया हो या कोई भी हो, जिस पर ज़्यादा चर्चा हो रही है उस विषय पर चर्चा करने लग जाते हैं। तो मुझे यही कहना है की भाजीपाला लागवडीचा कल हा आजकालच्या जो काही पावसाळी हंगाम आहे, तर या पावसाळी लागवडीच्या हंगामामध्ये कपात केली जाते। जसं की अन्नधान्य असेल, नगदी पिकं असतील, तर हे शेतकरी बांधव घेण्याचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून पावसाळ्यामध्ये वाहनाची व्यवस्था नसते काही भागामध्ये, तर वाहनही सुद्धा जात नाहीत. मग भाजीपाला लागवडीचा कल बदलल्याचं चित्र दिसून येत आहे. तर अशा वेळी आपण काय करायला पाहिजे? तर जो काही पॅटर्न बदलायचा आहे, तर तो कमी क्षेत्रावरती लागवड करा आणि जो काही अन्नधान्य असेल, चारा असतील, पिकं, नगदी पिकं असतील, तृणधान्य असतील किंवा कडधान्य असतील, तर त्याचं नियोजन करा. त्याला फार डिमांड येणार आहे. जर तुरीची डाळ पाहायला गेलं तर ती ₹150 प्रति किलो आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये असंच होणार आहे. या चित्र बदलायला जरी वेळ लागत असला, तरी इथून पुढं सरासरी ₹100च्याच वर रेट असतील. आणि हा वेळ दूर काही नसेल. म्हणून मित्रांनो, शेती असं स्ट्रक्चर आहे, ही रचना आहे, ही पाया आहे आणि ह्या पाया जर मजबूत असेल, तर देशही भक्कम असेल असं काही म्हणायला वावगं ठरणार नाही. म्हणून त्यामुळं देशाच्या तुलनेमध्ये शेती व्यवसायाला खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि राहील यात तीळमात्र शंकासुद्धा नाही. भाजीपाला लागवडीचा कल जर बदलायला गेलं तर 1-2 वर्षामध्ये आपल्याला तो पॅटर्न नाही बदलता येणार. पण त्यामध्ये जर सातत्य जर ठेवलं तर नक्कीच त्यामध्ये कायापालट करण्यामध्ये यशस्वी नक्कीच व्हायला वेळ जरी लागत असला तरी सातत्य महत्त्वाचं आहे. आज ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाई असेल किंवा मजुरांचं अपुरं मनुष्यबळ असेल, ह्या अनेक अडचणी असतील, बाजारपेठेचा अवलंब आज होताना दिसून येत नाही किंवा जसं पिकवता येतं तसं विकण्याचंही कौशल्य आपल्याला शिकता आलं पाहिजे. हेही तितकंच समजून घेणं महत्त्वाचं आहे. कौशल्य शिकायला वेळ लागेल. आपण शहरी भागामध्ये पाहिलं की जसं व्यापार करणाऱ्याची मुलं ही व्यापारच करत असतात आणि ते खूप मोठे व्यापारी होत असतात. पण शेतकरी हा एक थर्ड क्लासचा माणूस आहे म्हणून असं संबोधलं जातं आणि शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणसुद्धा घेऊ नये आणि त्यांनी शेती ही दुसऱ्याच्या भरोश्यावर करावी. जसं की खतं बियाणं असतील, पिकाचं नियोजन असेल, दुसऱ्याच्याच विचारावरती करावं. तर यामध्ये शेतकरी हा भरकटला जातो आहे आणि त्यामुळं तो शेतकरी कायम संकटात आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आज टोमॅटोचे रेट हे भरपूर वाढलेत. पण त्याचा पुरवठा जसा व्हावा तसा होत नाही.
मग सडकाही माल हा त्याच रेटमध्ये विकला जातो आहे, की ज्यावेळेस रेट हा फार कमी होते. मला एवढंच सांगायचं आहे की सातत्य ठेवा, येणारा काळ हा शेतीचाच आहे. कारण शेतीशिवाय मजाच नाही. शेती एवढं क्षेत्र आहे की सगळ्या क्षेत्राला धरून चालणारं शेती क्षेत्र आहे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असाल, अन्नधान्य असेल, फळभाज्या असतील किंवा फुलं असतील, जे काही शेतीशी आहे ते शेतीतूनच उगल्या जातं आणि ते कुठल्याच क्षेत्रामध्ये उगवल्या जात नाही. म्हणून शेती हाच पाया आहे आणि तो राहील. पायाविना शिखर उभं राहणार नाही. म्हणून म्हणून त्यामुळं या शेती व्यवसायाला स्थानिक पातळीवर जर पाहायला गेलं तर शेती विकून जीप घेणं किंवा वाहन घेणं किंवा एखाद्या व्यवसायामध्ये उतरणं आणि परिणामी तो व्यवसायसुद्धा डबघाईला आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आणि शेती विकून ही कुठेतरी नवीन शहरामध्ये शिफ्ट होणं आणि तेथील असलेला जो काही वाढता खर्च घेता पुन्हा शहरामधून गावाकडंच यावं लागतं. तर अशी बरेचसे चित्र पाहायला मिळतात. तर त्याच अनुषंगाने आपल्याला या गोष्टीच्या अनुषंगाने सांगायचं आहे की शेती विकू नका किंवा शेती इतरत्र स्थलांतरही करू नका किंवा कोणाला भाडेतत्वावरती सुद्धा देऊ नका. आणि शेतीचा जो काही रेट आहे तो फार कमी जरी असला तरी येणाऱ्या काळामध्ये त्याला एवढं डिमांड येणार आहे. आता जरी डिमांड असलं तरी दारूची व्यसन असेल किंवा वाढलेली इतरत्र व्यसनाधीनता असेल, तर याला बळी पडल्यामुळं किंवा आर्थिक कर्जाचा भार वाढल्यामुळं शेती विकण्याची वेळ येत आहे. तर अशा गोष्टीला तूर्तास थांबावं लागेल आणि जेणेकरून आपली जी होणारी आर्थिक फसवणूक आहे ती थांबवावी लागेल. आज अनेकच लोकं जे भाजीपाला पीक लागवड करतात, तर त्याच्यामध्ये त्यांचं आर्थिक नुकसान होतं आणि खर्चाचा आलेख लक्षात घेऊन कर्जबाजारी व्हावं लागतं. अशावेळी आपल्याला त्यावरती कुठलाही पर्याय उपलब्ध नसल्याकारणामुळे शेती विकण्याची वेळ येत आहे. तर असेही काही शेतकरी बांधव आहेत की जे शेतीमधून लखपती झाल्याचे चित्र दिसत आहे. पण त्यांचं जे काही धाडस असतं, धाडसी निर्णय असतात, निर्णय चुकले तर चुकू द्या. कारण निर्णय घेतल्यावरच कळतं की आपल्याला याच्यामध्ये खरंच आपण उतरायला हवं होतं का किंवा नाही उतरायला हवं होतं. आपण निर्णय घेतलेत आणि इतरांना जर विचारत बसलो अमुक करावं की तमुक करावं, तर आपल्याला ते नाही जमणार असं लोकं म्हणतील. पण जे नाही जमणार तेच आपल्याला करावं लागणार आणि त्यांना आपण आश्वासनं देण्याऐवजी स्वतःला सांगा की अजून आपली शर्यत संपली नाही, कारण आपण जिंकलेलो नाही आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहा, कारण शेवटचा क्षणसुद्धा हा एखादं मोठं काम करण्यासाठी छोटं कामसुद्धा महत्त्वाचं असतं. म्हणून त्यामुळं हार मानू नका आणि वाढलेली व्यसनाधीनता ही आपल्याला स्वतःपासून कशी थांबवता येईल यावरती स्वतः स्वतःलाच नियंत्रण ठेवावं लागेल. कारण दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये थोडंसं विष घालून आपल्याला नक्कीच पुढे जाता येईल, पण त्याचाही परतावा कोणाच्या माध्यमातून नक्कीच करावा लागेल. म्हणून त्यामुळं विष नाही घालवता आलं तरी चालेल, पण दुसऱ्याला उभारी देण्याचं काम नक्कीच करा. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून कधीही मी सांगत आलेलो आहे की आज एक सोशल मीडिया जरी यूट्यूब प्लॅटफॉर्म जरी असलं तरी आज बरीचशी जगातली कानाकोपऱ्यातली माहिती क्षणार्धामध्ये मिळत आहे. कांद्याचं मार्केट जरी वाढलं असलं तरी स्थानिक पातळीवरती रेट ही 10 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंत मिळत आहे. पण तरी त्याचा विचार करून केलं जातं. स्थानिक पातळीवर रेट फार कमी असतात, पण जो काही फसवणूक करणारा वर्ग असतो व्यापारी, तर तो रेट हा जास्त दावला जातो आणि शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचं हे महिनाभरामध्ये कळतं. पण तमाम माझ्या सर्व शेतकरी बांधव भगिनीला एवढंच सांगणं आहे की जो काही व्यवहार करायचा आहे तो एक रोखीने करा आणि जेणेकरून होणारी आर्थिक फसवणूक ही आपली थांबवली जाईल. आज बरीच डमी लोक आहेत की फोनच्या माध्यमातून तर चला शेतकरी बंधूंनो, थांबूया इथेच आणि पुन्हा भेटूया शेतीविषयक नवीन अपडेट माहितीसह. आणि आजचा विषय असा होता की भाजीपाला लागवडीचा कल जर तुम्हाला जर भाजीपाला व्यवसायामध्ये जर उतरायचं असेल तर त्यामध्ये सतत ठेवावं लागेल आणि येणारा काळ हा शेतीचाच आहे आणि सतत जर ठेवलं तर येणाऱ्या काळामध्ये 2-3 वर्षामध्ये त्याच्यामध्ये कायापालट झाल्याचे चित्र आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. तर यात तीळ मात्र शंका नाही, पण सतत ते महत्त्वाचं आहे आणि येणारा काळ हा शेतीचाच आहे, शेतीशिवाय मजासुद्धा नाही. थांबूयात. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. पुन्हा भेटूया शेतीविषयक अशाच नवनवीन अपडेट माहितीसह. धन्यवाद.